हैं हम उसके, हम पे किसका जोर। उम्मीदों के सूरज निकले चारों ओर, इरादे हैं फौलादी, हिम्मती हर कदम, अपने हाथों किस्मत लिखने आज चले हैं हम।
कमळातील क पाण्यातच राहिला, खचा खटारा आम्ही नाही पाहिला. गच्या गळ्यात घालायची माळ, गच्या घरात रांगते बाळ. चच्या चमच्यामध्ये औषध हे पिऊ, छची छत्री घेऊन पावसात जाऊ. जच्या जाजामध्ये बसू कधीतरी, झच्या झबल्यामध्ये दिसेल ना मी परी. टचे टरबूज गोल गोल फिरे, ठच्या ठशामध्ये शाई कोण भरे. डचे डमरू वाजे किती छान, ढचे ढग दिसे कापसाचे रान. नचा बाण आकाशात गेला, नच्या नळावर पाणी पिऊ चला. तच्या हातामध्ये मोठी तलवार, थचा मोठा थवा जाई दूर फार. दच्या दरवाजामध्ये आहे कोण उभा, धच्या धरणामध्ये पाणी किती बघा. पचा पतंग उंच उंच फिरे, फच्या फणसामध्ये गोड गोड गरे. बच्या बगळ्याची उंच उंच मान, बचे भडंग लागे किती छान.
मची मगर पाण्यातच राही. यचे यमक कवितेत येई. रच्या रथाला चार चार घोडे. लचे लसूण भाजी टाकू थोडे. वच्या वजनाचे आकारच वेगळे. शचे शामूर्ग मोठे मोठे बगळे. सच्या षटकोनाला बाजू कोन सहा. सच्या सशाचे मोठे कान पहा. हचे हरिण चाले तुरु तुरु. ळच्या बाळाला नका कोणी मारू. क्षचे क्षत्रिय पराक्रमी वीर. ज्ञाचे ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर. पाठांतर सोपे झाले मुळाक्षरांचे. चला रे गाऊ गाणे अक्षरांचे.